तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे कन्नड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजार आवारामध्ये देवगाव रंगारी येथे. आज आपण पहिल्यांदा इथला व्हिडिओ कव्हर करणार आहे, अदरवाईज आपण पानपोईचा व्हिडिओ कव्हर करत असतो. आज आपण इथले बाजारचे काय हालचाल असते, कसे बाजार भाव फिरतात, आवक रोजच्या तुलनेत थोडीशी जास्तच वाटते. आजचे बाजार भाव आपण जाणून घेऊया लगेच. आज दिनांक 25/9/2025, दुपारचे वाजले 4. लाईव्ह लगेच कव्हर करतोय आपण. अजूनही चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि ताजे बाजार भाव जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला जाणून घेऊया. पॉज कर.
जोलेगाव.
जोलेगाव. आज आवक आपण कव्हर आपण इथला पहिल्यांदाच करतोय, तर आवक इतकीच असते की जास्त आहे आज, कमी आहे काय?
आज आवक थोडी कमी आहे, पण रोज रोज समजा 4 ते 5 लाईन होता इथं.
अच्छा, बाजार भाव कसे आहे आजचे?
समजा 200 वाहनांपर्यंत.
100 ते 200 वाहनांपर्यंत आवक असते.
हा हो.
ओके, चालेल, धन्यवाद भाऊ. थोडे रेट वाढवून घ्या.
7, 7.5, 8, 8, 8 रुपये अलंकार.
8 रुपये.
ये कितनी है? 100 रुपए का। नहीं नहीं, वो भैया 100 रुपए नहीं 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 नहीं।
शेतकऱ्यांच्या थोडा ताणतणाव वातावरणाच्या नंतर लिलावाला सुरुवात झालेली आहे. थोडासा लिलाव बाकी राहिलेला आहे, पण कव्हर करू संपूर्ण.
2,
15 15.5 रुपयाचे पर्यंतच्या जे टॉप फाईन रेट निघालेले.
3, 3 रुपये के
3 रुपये, 3 रुपये,
3, 3.5, 4, 4.5, 5, 5.5, 6, 6.5, 7, 8, 8.5, 8.5, 8.5 रुपये हरके.
8.5 रुपये.
32 कॅरेट बोला.
किती आहे?
2 2 2 2 रुपये गीता.
2 रुपये. किती कॅरेट आहे काका? 32 कॅरेट. 2 रुपये. हा, कुठून आले? डिझेलचं तुम्हाला जवळ आहे बा, म्हणून डिझेलचं काही टेन्शन नाही, नाही तर तेवढंच निघू राहिलं असतं. चालेल, शेतकरी बोलायला पण सध्या तयार नाही.
चला बोला.
वर लिहून घ्या, वर लिहून.
2 2 2 2 रुपये के.
50 रुपये कॅरेट, 2 रुपये किलो.
दोन, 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 अडीच, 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 2.5 रुपये के के.
2.5 रुपये किलो म्हणजे 75 रुपये कॅरेट.
किती कॅरेट? 62 कॅरेट आहे बोला. पाच, पाच, साडेपाच, सहा, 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 6 रुपये आरके.
किती कॅरेट आहे हो?
6 रुपये किलो.
35, दोन, अडीच, तीन, साडेतीन, चार, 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 4 रुपये NP.
4 रुपये.
चला बोला. साडेचार, पाच, साडेपाच, सहा, साडेसहा, सात, साडेसात, साडेसात, 7.5 रुपये आरके.
7.5 रुपये किलो.
86
नाही, 86 ने 35 आणि 29 म्हणणं आहे, 29 वक्कल थोडं मिडियम आहे, ते करून घेऊ नंतर.
नाव काय?
मोठं वक्कल सांगितलीच आहे.
86.
अरे वो बोल रहा है, 29 मीडियम है.
अरे के
नाव काय? नाव काय? नाव?
आजीनाथ गायकवाड.
दोन, अडीच, तीन, साडेतीन, चार, साडेचार, पाच, साडेपाच, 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 5.5 रुपये माऊली.
5.5 रुपये किलो.
एक काम करो, ये 57 का करो. ये 57 हो गई और ये
46, 40, 14.
शेठ कर लो तुम. ओ शेठ कर लो, 50 पैसे कम करो लगे तुम.
46, 40 वर बीटिंग. चार, साडे
57.
चार, साडेचार, पाच, साडेपाच, सहा, साडेसहा, सात, सात, साडेसात, आठ, आठ, 8 रुपये अलंकार.
8 रुपये किलो.
70 कॅरेट बोला.
8 रुपये किलो.
तीन, साडेतीन, चार, साडेचार, पाच, साडेपाच, सहा, साडेसहा, सात, साडेसात, साडेसात, 7.5 रुपये माऊली. पण 16.
7.5 रुपये किलो.
किती?
दोन, अडीच, तीन, साडेतीन, चार, चार, साडेचार, पाच, पाच, 5 रुपये के के.
5 रुपये किलो.
एकच लाट बोला.
देऊ का? 56 ते किती?
झालं का बीट काका?
हा ना,
चलो बोला.
काय
काहीतरी 5 रुपये, 5.5.
2,
अशाच रेट आहे आज, लईच पडून रेट आहे आज.
3.
जाऊ दे आजच्या दिवस, 2 दिवस.
नाही, पण कशामुळे झालं हे असं?
व्यापाऱ्याला विचारू आपण लिलाव झाल्यास नंतर काय कारण रेट पडण्याचे.
हा ना, नाही मला काय म्हणायचंय, एवढा जर कधी लोकांचा भाव कमी घेतला तर काय लोक काय लावतील का? विचार करा ना पुढच्या वर्षी.
अवघड अवघड आहे, अवघड आहे, अवघड.
हा, पुढच्या वर्षी लावू शकत नाही
खर्च नाही निघणार. मी म्हणतो खर्च सोडा, भाड्याचे पैसे निघणार नाही आजचे.
मग.
आजच रेट पडले, काल 2 दिवस चांगले होते.
हो ना,
कुठून आले?
गारद.
गारचे का?
हा, नारायण पांडू सरोवर चेअरमन.
चालेल. काय नाव? किती लावेल आहे?
अर्धा एकर.
अर्धा एकर लावलेला आहे.
पहिले 27 गेले हेच,
आता काय हा किती थोड्याच माल आहे हा?
27 गेले हेच.
हेच काल का?
याच्या आधी 27 रुपये माल गेला.
अच्छा, नाही हा किती थोड्याच माल आहे आता?
आता हातात घ्या, तिसऱ्या चौथा प्लॉट चांगला आहे.
प्लॉट कस काय? प्लॉट कस? पाला आहे का आणखी?
हा, पाला आहे अजून काय.
प्लॉट आहे ना पाण्यामुळं खराब होऊन चालले, पाला गळला, माल लवकर पिकून येतोय, आवक जरा जास्त वाढली आणि ह्या मालाला क्वालिटी नाहीये.
हा, त्याच्यामुळे बरोबर आहे. पाला पाडा म्हणा,
तर माल त्यांचं म्हणणं आहे व्यापाऱ्यांचं की माल हा व्यवस्थित तिथपर्यंत जात नाही, म्हणून ते थोडे पडून भाव घेतात.
जात नाही. हा,
प्लॉटकडे लक्ष द्या, भविष्य चांगलं आहे, भविष्य चांगलं आहे.
पण तो तर झालाच विषय. माझं काय म्हणणं आहे, हे लायसन धारक किंवा व्यापारी ही जे लायसन धारकच असतील, हो, मग सगळे सगळे जर कधी लायसन धारक जेवढे असतील तेवढे जर कधी आले तर शेतकऱ्याचा काहीतरी फायदा होतो.
हां हां अच्छा, मग तुम्हाला मार्केट कमिटीला काय सूचना आहे?
आमचं असं मत आहे. आमची हीच सूचना आहे का जेवढे लायसन धारक आहे तेवढ्यांनी यायला पाहिजे, असं आमचं मत आहे.
बरोबर. आज काही काळापर्यंत लिलाव थांबला होता, शेतकऱ्यांनी नाही थांबवला, तो व्यापाऱ्यांनी थांबवला, कारण की बोलीच लागत नव्हती, बोलीच लागत नव्हती, बोली लावायलाच कोणी तयार नव्हतं.
हा, व्यापाऱ्यांनीच थांबिला होता. हा, बरोबर आहे.
आता मार्केट सुरू झालंय, मार्केट कमिटीला सूचना ह्याच आहे तुमच्या की लिलाव प्रक्रियेत संपूर्ण व्यापारी जेवढे लायसन धारक आहे त्यांनी सहभागी व्हायला पाहिजे, परवाने रद्द करा.
जेवढे लायसन धारक असतील ना तर त्यांचे लायसन धारक परवानगी रद्द करून द्या.
बरोबर बरोबर, चालेल काका, धन्यवाद.
100% गारदचा सरपंच आहे मी, माजी सर.
ओके. हो का?
हा.
चाल. काय भाव गेला काका?
काय तोंडात मारलं कोण नाही. 4 रुपये मग 3 रुपये.
3 रुपये, 3 रुपये, 4 रुपयेपर्यंत.
नवा माल आहे बरं का.
पहिल्या तोड्याचा आहे.
पहिले तोड्याचा माल आहे 22.
किती लावेले? किती लावेले?
गण लावेल त्यांना 4-1 हजार.
अर्धा एकर. पहिले तोड्याचा माल आहे, 4 रुपये गेलाय.
काय भाव गेला काका?
4.5 रुपये.
4.5 रुपये.
हो.
कुठून आले?
संजय पुरवाडी.
संजय पुरवाडी. किती तोड्याचा आहे?
दुसऱ्या.
किती लावेल?
काय आहे 5000 कोट.
अर्धा एकर थोडं वरती. कस काय प्लॉट सध्या?
25-30. काही बरोबर नाही, पालेगळ झाली सगळी आता.
म्हणजे लवकरच येणार पिकून.
हा.
पाऊस झाला का नाही काही?
झालं ना परवा दिवशी.
थोडा आहे की जास्त?
नाही, थोडा आहे.
नुकसान नाही झालं जास्त?
नुकसान नाही.
पण आता याचा पावसाचा प्लॉटला फटका बसणारच 100%.
धुईनाला फटका बसला मला.
पैसे झाले की नाही मग?
काय दुसरा तोडा आणि काय पैसे होणार आहे?
हा असं ना पाय याच्या आधीचा प्लॉट.
काही नाही, काहीच नाही, असे सगळे.
पहिलाच तोडा आहे?
हा, याचा दुसरा आहे.
दुसरा समजा. पहिला तोडा किती निघला असेल तरी?
25-30 हजार.
हां, चालेल, ठीक, धन्यवाद. 4.5 रुपये.
मग हा, आणि तुम्ही आता हात लावून हा कसं काय करत आहे?
किती लावेले?
हा, 15 गुंठे.
किती लावेले? प्लॉट कसं काय सध्या?
गेला आता आजचे दिवस आहे, उद्या सुट्ट्या कापून टाकू आता.
किती तोड्याच माल आहे हा?
हा, आज आणि पाचव्या किंवा सहाव्या.
माल चांगला निघाला असं मग.
नाही, गळून गेला खाली.
गळून गेला वातावरणामुळं.
त्याच्यामुळे हा.
काय झालं माहिती आहे का? पिकून येऊ राहिला बळजबरीच माल. तर पाला असताना तर याला शायनिंग असते, त्याच्यात आपले 2 रुपये वाढले असते. आज जरी मंदीचं आहे वातावरण, पण याच्यात 2 रुपये आपले तिथं पण मायनस झाले, म्हणजे फटका दोन्हीकडून आहे आपल्याला.
दोन्ही गुण आता विशेष नाही आता, याला विलाज.
हा विषय हा पण झाला. चालेल.
हो, ठीक आहे. मग काय झालं भेट?
काय झालं बीट? काय झालं?
त्याचं आता काय सांगा आता ते.
जे झालं तेच सांगा. हा का? 60 रुपये पेपर पलटी.
पेपर पॅक आहे 50.
किती तोड्याचा माल आहे हा? किती तोड्याचा आहे?
दुसरा.
दुसरा तोडा किती लावेल?
एक एकर आहे.
सध्या प्लॉटची स्थिती किती कशी आहे? चांगली आहे?
मग आता माल पहा ना तुम्ही.
माल तर चांगला आहे. हा माल काल जर आला असता तर मला वाटतं 20 रुपये गेला असता. हा गेलाच असता. कालची बीट चांगली होती.
काल हिरवा नाही घातला त्यांना, हिरवा आहे म्हणे.
हा हिरो होता का?
हा, हिरवा
नाही हो, काय सांगा.
हिरवा माल आहे म्हणे, काल वापस केला, हिरवा माल आहे म्हणे.
हा हाच माल आणला पुन्हा पण तुम्ही
मग पुन्हा मग लाल करून आणू, मग डबल लावाला, मग काय करते आता?
त्याच्यात आज झालंय.
ठेवा नाव ठेवा.
काय भाव झाला?
6 रुपये.
6 रुपये. किती तोड्याचा आहे?
दुसरे तोड्याचे.
किती लावेल?
13 कॅरेट.
नाही, किती लावेल? किती?
2 रुपये गीता.
लावले एक एकर आहे, एक एकर.
एक एकर.
हा.
आता चालू झाला.
आता चाललं दुसरं तोडा आहे.
पहिल्या तोड्याला काय भाव भेटला?
पहिल्या तोड्याला काय 10 रुपये भेटलो.
10 रुपये किलोला.
हा.
हा, 6 रुपये.
हा, 6 रुपये.
म्हणजे अजून काही पैसे झालेच नाही, सुरुवातच झाली बा तुमची.
सुरुवातच झाली ना ते.
सुरुवातीला असं बाजार पडले.
हा, असं झालं.
माल चांगला आहे पण बाजार पडले म्हणून. चालेल, ठीक, धन्यवाद.
मालाची क्वालिटी पहा बरं.
14 रुपये. शायनिंग या मालाला जरा.
मग
शायनिंग वाल्या माला म्हणजे क्वालिटी दरला दर हा चांगलाच गेलेला आहे. आज 15.5 14 पर्यंतचे आज पडतीच्या रेटमध्ये पण आज 20 रुपयापर्यंतचे दर आज आपल्याला चांगल्या मालाचे दिसत आहे. बाकी काही शेतकऱ्यांचे माल कमी गेले, त्याच्यामुळे त्यांची संतप्त प्रतिक्रिया आहे.
चला बोला. 2, 2.5, 3, 3.5, 4, 4.5, 5, 5.5, 6, 6.5, 7, 7, 7 रुपये हरके.
7 रुपये.
14 6.
बस झालं ना आता.
4, 4.5, 5, 5, 5 रुपये के के. 67 15.
आणखी काही वाहनांचा लिलाव बाकी आहे. लिलाव पूर्ण होऊन जाईल अशी स्थिती आहे. आज शेतकऱ्यांनी थोडी शांतता घेतली. व्यापारी बोली प्रक्रियेत सहभागीच होत नव्हते अशी स्थिती होती. काही शेतकऱ्यांनी थोडेसे अपशब्द वापरून लिलाव बंद पाडला होता, पण आता लिलाव चालू झाला आहे आणि संपूर्ण मैदान आता खाली झालंय. जवळपास काहीच वाहनं राहिलेले आहे. त्यांचं लिलाव आज फायनल होऊन जाईल. लिलाव प्रक्रियाच पूर्ण होत नव्हती अशी स्थिती होती. आजचे बाजारभाव हे 20 रुपयापर्यंतचे इथले टॉप राहिलेले. 15, 15.5 रुपये चांगल्या मालाला दर भेटलेले, पण काही शेतकऱ्यांना 2 रुपये 3 रुपयापर्यंतचा दर भेटलाय. त्या शेतकऱ्यांनी थोडे व्यापाऱ्यांशी हुज्जत पण घातलेली. काय म्हणताल, किती वेळ तेवढ्याचा माल आहे?
कोणता?
हा हा पहिल्याचा ना?
पहिल्याच आहे ना.
हा
हा, गणी त्याची पैसे झाली गणी त्याची.
हा का याचे पैसे झाले, याला काही विषय नाही बा.
नाही नाही, आम्ही लाख नेऊन आलो ना.
कुठून आले? लाखनी मानकी.
हा, काय अडचण नाही, बरं राहिलं.
किती लावेल होता
2-4 लाख रुपये झाले त्याची झाली.
याचे?
आता याची थोडेफार होईल मागे पुढे, आज चालूच राहत.
याचे याला खर्च किती लागला?
खर्च काही नाही लागला याला, काय 30-35 हजार खर्च होईल. जाऊ दे, आता याच्यात 3-4 लाख झाले ना.
झाले झाले म्हणजे याच्यात झाले म्हणजे काही विषय नाही बा. याच्यात होऊनच जात नाही, होऊन जाते.
चालूच राहत वर
एक दोन तोड्याचे जरी दर कमी असले ना तर नाही नाही नाही, हे क्वालिटी मटेरियल येईना नाही.
हा वर मार्केट तुटलं आता.
हा जर कन्नड भागातून मी कव्हर करत असतो ना, ही क्वालिटी वेगळी आहे, पण याला चट्टा पडला, इकडे पालाच राहिला नसेल प्लॉटला, लवकर पिकून येतंय आणि त्यांचे माल तिथपर्यंत जात.
मला नाही माहिती. हा जाऊ दे आता, काही नाही, आज चांगलं राहिलं आम्हाला एकंदरीत, काही अडचण नाही.
काय नाव तुमचं?
आमचं कदम आहे ना, नवनाथ कदम लाखनीकर.
नवनाथ कदम. अच्छा,
चांगलं राहिलं आम्हाला, काही अडचण नाही. टमाटे
चांगलंय चांगलंय.
ते पलटीत हे दोन्ही पलटीत हे.
पलटीत म्हणजे
त्या मालाचा लिलाव
होईल का?
भाऊ, हे चांगला माल किती कॅरेट आहे?
हे 12 आहे, हे 34 आहे.
12 34 वर बीट बोला.
12 आणि 34चं बीट करा, हे लिहून द्या, हे लिहून द्या.
हे पलटीत
हे 12 आणि 34 4 रुपये.
चला बीट बोला. 4, 4.5, 5, 5.5, 6, 6.5, 6.5, 6.5 रुपये के के.
6.5 रुपये.
चल सांगा.
मोठ्या माईक मध्ये सांगायला लागलो तो आपल्या.
3, 3.5, 4, 4.5, 4.5, 4.5 रुपये NP.
या मालाचा लिलाव आहे.
एकच लॉट बोला. 5, 5.5, 6, 6.5, 7, 7.5, 8, 8.5, 9, 9.5, 10, 10.5, 10.5, 11, 11, 11 रुपये NP.
11 रुपये पर्यंतचा आज लिलाव
या आठ आहे भाऊ.
झालेला दिसतोय. चांगल्या मालाला चांगले दर हे आपल्याला बघायला मिळत आहे.
ही पावती ठेवा तुमच्याकडे.
काय भाव गेला काका? हा,
किती गेला?
11 रुपये. किती किती कॅरेट होता?
82.
कुठून आले?
राजुरा.
हा, कोणती व्हरायटी आहे?
राजुरा राजुरा. शाहू.
शाहू. किती लावेल होता?
25 गुंठे.
25 गुंठे. किती कॅरेट निघला आज?
आज 82 कॅरेट.
किती? तिसऱ्या तोड्याचा आहे का?
हा, तिसऱ्या तोडा.
प्लॉट कसं काय सध्या?
सध्या आता पत्ती खराब झाली.
खराब झाली म्हणजे लवकर पिकून येणार.
हा, आता पिकू राहिले.
100% तेच होत आहे. दर 10 रुपये भेटला, समाधानी?
काय समाधान नाही आता, परवडेबल नाही, पण आता नाही लागेल.
खर्च फिटेल का?
खर्च पिटत
फिटेल.
ॲव्हरेज बरं आहे.
चालेल, ठीक, धन्यवाद. काय काय भाव झाला?
काय नाव आहे? युट्यूब वाले हा, माझा आहे.
तुमचा आहे का? तुमचा आहे का?
हा,
किती तोड्याच माल आहे?
तिसऱ्या.
चांगला गेला का 10 रुपये? 10 रुपये चांगला गेला.
चांगला गेला नाही, पण आता काय करते, म्हसनी मुर्दा येतो, ते द्यावा लागणार नाही, काय त्याला काय करते
खरं आहे, द्यावा लागणार आहे. किती लावायला होता?
लावेल गंज आम्ही दोन, तिसरा टप्पा आहे.
हा का? शाहूच आहे का?
शाहू शाहू.
प्लॉट कसं काय आता सध्या?
प्लॉट चांगला आहे, मल्चिंगवर आहे, चांगला प्लॉट आहे.
हिरवा आहे का?
हा.
एवढा आठवडा जरा रेटचे असंच राहील. चालेल, ठीक, धन्यवाद. काय भाव गेला?
5 ना.
5 रुपये. काय 6 रुपये म्हणजे 5 रुपये 6 रुपये झालाय.
ते माणूस किती
काय बीट म्हणजे द्यायची स्थिती काय, द्यायचं का नाही माल?
मुश्किल द्यायला.
नाही द्यायचा. काय करणार ठेवून, नाशवंत माल आहे.
दे फेकून रोडवर.
अहो, फेकून काही होणार नाही ना.
जाऊ दे, असं तोट्यात गेलं तसं तोट्यात गेलं, एवढं काय.
किती लावेल होता?
हा, 1 एकर लागले.
हा, किती वेळा तोड्याचा?
दुसरा तोडा आहे.
दुसराच तोडा आहे.
मग माल कडक आहे, सुपर माल आहे.
कडक नाही आहे, शायनिंग आहे मालला. 6 रुपये मुळात म्हणजे आज बाजार भावच कमी, नाहीतर तुम्हाला 20 रुपयाचा दरचा माल होताच तुमचा.
हा, आज 24 रुपये किलो गेला मागच्या हप्त्यात.
पण मागच्या आठवड्यात.
मग देवळाला, देवळा.
कुठून आले? देवळाना. प्लॉट कसं काय सध्या?
प्लॉट बी नंबर 1ला आहे अजून.
नाही नाही, हिरवा आहे का आणखी?
मग
प्लॉटकडे लक्ष द्या, रेट चांगले राहतील. थोडंसं वाईट वेळ आहे, काढून घ्या. आणि
पण वाईट आहे, व्यापाऱ्यामुळे वाईट आहे आपले, आज चांगल्यामुळे थोडी ते असे.
इथलं मी काय भाव गेला?
मग 4 रुपये.
4 रुपये किलो. किती आणले
ब्रँड.
हे इकडं?
लय पहिल्यापासून व्हिडिओ घेऊ रे पाहुणे.
किती लावेल? किती लावेल?
1.5 एकर.
1.5 एकर लावलेला आहे. किती पैसे झाले?
काय आता लो झाले 3 लाख रुपये.
3 लाख रुपये झाले. हा किती तोड्याचा माल आहे मग?
ह्यो पाचव्या.
पाचव्या तोड्याचा माल आहे. पाचव्या तोड्याचा माल आहे, त्या हिशोबाने साईज चांगली हो. साईज खरंच चांगली, शायनिंग बाज माल आहे, पण आज दरच कमी आहे, त्याच्यामुळे दर कमी गेला. नाहीतर पहिल्या तोड्याला काय गेला? याच्या आधीच्या
27, आता या 16.
16 रुपये. आज दरच कमी आहे. आवक जास्त आहे का कमी आहे का कशी आवक? तरी पण दर कमी आहे. मी आज पहिल्यांदाच इथं कव्हर करतोय. मी कन्नड कव्हर करत असतो, इथला अनुभव नाही मला आवक कमी जास्तचा, म्हणून तुम्हाला विचारतो.
इथं आवक
तर मग काय भाव द्यायचा का नाही द्यायचा माल?
आज नाही देत.
उद्या टिकन का?
हा.
टिकल, चालेल, ठीक. मालची क्वालिटी चांगली आहे पण दरच कमी आहे, म्हणून शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आहे की माल द्यायचाच नाही, उद्याकडं देऊ म्हणून. चालेल, ठीक, धन्यवाद भाऊ. काय झालं? तर आज आलो होतो आपण देवगाव रंगारी टोमॅटोचं मार्केट कव्हर करण्यासाठी. काही बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या आपण बाईट घेतल्या. 4 रुपये, 5 रुपये, 3 रुपये, 2 रुपये असे लिलाव झालेले आजचे. शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांसोबत आज हुज्जत पण घातली. काही काळापर्यंत लिलाव बंद पण पडला होता. काही लॉट हे 20 रुपयापर्यंतचे आपल्याला गेलेले दिसत आहे, तर काही 2 रुपयापर्यंतचे पण गेलेले दिसत आहे. आपण व्यापाऱ्यांशी अजून बोललो नाहीये, इतके बाजारभाव का कमी झाले, काय कमी झाले, आपण सविस्तर व्हिडिओ त्याच्यावर बनवणार आहे. तत्पूर्वी आपण आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करतोय. अजूनही तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आमच्या चॅनलचं नाव आहे Great Farming MH20. आपण टोमॅटो विषयीची डेली अपडेट देत असतो. तुम्हाला घर बसल्या बाजारभाव हे मिळणार आहे, तर सबस्क्राईब करून घ्या. आपलं चॅनल बघताय का तुम्ही? अजूनपर्यंत नाही बघितलं? बघितलं? माहिती कशी असते आपली? पहिल्या वाहनापासून शेवटच्या वाहनापर्यंत असते का? आता हा शेवटचा वाहन आहे. बॅक कॅमेरा दाखवा ग्राउंड. बस खाली झालं ना ग्राउंड. आपलं शेवटच्या वाहनापर्यंतची व्हिडिओची अपडेट असते, तर सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला डेलीची अपडेट येत जाईल. तर धन्यवाद. जय जवान, जय किसान.